नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, येत्या वीस तारखेला म्हणजे दोन दिवसांनी आमदारकीसाठी आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे. मतदान मित्रांनो कोणीही बुडवू नका. संपूर्ण गावातील नागरिकांनी एकजूट होऊन ह्या मतदानामध्ये सहभाग घ्यायचा आणि मतदान शंभर टक्के होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. आता मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या लाभार्थ्यांनी मतदान करण्यासाठी नवीन फॉर्म भरले असतील, ज्यांचे अठरा वर्ष पूर्ण झालेले आहे आणि अशा लाभार्थ्यांनी नवीन फॉर्म भरलेले असतील किंवा ज्या महिला लग्न होऊन दुसऱ्या गावी आल्या असतील त्यांनी मतदान कार्ड चेंज केलं असेल तर अशा या नवीन सर्व मतदार बंधू आणि भगिनींसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. आपण जर मतदान कार्डसाठी फॉर्म भरला असेल आणि आपलं कार्ड आपल्यापर्यंत पोहोचलं नसेल तर स्लिपच्या माध्यमातून सुद्धा आपण हे मतदान करू शकता. स्लिप आपण कशा पद्धतीने पाहू शकता, ती आपण कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता किंवा आपलं मतदान कार्ड तयार झालेलं आहे का हे आपण कसं चेक करू शकता याबद्दलची सविस्तर डिटेल अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. तुम्ही घर बसल्या सुद्धा मोबाईलच्या माध्यमातून हे कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकता किंवा आपली स्लिप जे आहे ते पाहू शकता. आपलं मतदान कोणत्या वॉर्डमध्ये असणार आहे ते सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पाहू शकणार आहे. तर ते कसं पाहायचं याची थोडक्यात माहिती देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर जास्त वेळ न घेता मी सविस्तर अपडेट द्यायला सुरुवात करतोय. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपण मोबाईलच्या डेस्कटॉपवरती आलो. डेस्कटॉपवरती आल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे ॲप आपल्याला पाहायला मिळतील. तर याच्यामध्ये आपल्याला वोटर हेल्पलाईन हे जे ॲप्लिकेशन आहे हे आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपली भारत निर्वाचन आयोग म्हणजे आपल्या मतदान कार्डची वेबसाईट जी आहे ती ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. जर आपल्याजवळ मोबाईल नंबर आणि पासवर्ड लक्षात असेल तर तो टाकून घ्या, नसेल तर मित्रांनो आपल्याला तो फॉरगेट करावा लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो सुरुवातीला आपण या ठिकाणी ट्राय करून घेऊया. सुरुवातीला आपला मोबाईल नंबर जर टाकायचा तर मोबाईल नंबर टाकून घेऊया. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आपण टाकलेला आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली आपल्याला मित्रांनो पासवर्डसाठी ऑप्शन येत आहे. पासवर्ड जर आपल्या लक्षात असेल तर ठीक, नसेल तर आपल्याला फॉरगेट करून घ्यायचा आहे. तर फॉरगेटसाठी मित्रांनो आपल्याला इथं खाली ऑप्शन जो आहे तो देण्यात आलेला आहे. फॉरगेटवरती क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे नवीन पेज, नवीन ऑप्शन जो आहे तो ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण जो रजिस्टर केलेला मोबाईल नंबर असेल तो टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पासवर्ड टाकण्यासाठी खाली सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला जो ओ टी पी सेंड झालेला आहे तो ओ टी पी वरचा आलेला आपल्याला खाली भरून घ्यायचा आहे. तर इंटरव्ह्यूवर ओ टी पी या पहिल्या टॅबमध्ये आपल्याला ओ टी पी भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली दोन नंबरला आहे पासवर्ड, म्हणजे आपल्याला नवीन पासवर्ड जो जनरेट करायचा आहे आपल्या लक्षात नसल्यामुळे आपल्याला नवीन जनरेट करायचा आहे. त्याच्यामुळे खाली आपल्या लक्षात राहील असा पासवर्ड एकदा टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकून घेतल्यानंतर खाली आपल्याला कन्फर्म पासवर्ड म्हणजेच वर जो पासवर्ड दिलेला आहे तोच आपल्याला खाली टाकून घ्यायचा आहे, तो कन्फर्म करायचा आहे. दोन वेळा पासवर्ड टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला सबमिट बटन पाहायला मिळत आहे. तर या सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
सबमिट केल्यानंतर आपल्या पुढे असा password has been changed successfully असा मेसेज येईल, अशी टॅब येईल, म्हणजे आपला पासवर्ड जो आहे तो चेंज झालेला आहे. ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आता पुन्हा एकदा आपल्याला लॉग इनसाठी ऑप्शन आलेला आहे. तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली आपला पासवर्ड जो असेल तो पासवर्ड म्हणजे आपण आता रिसेट केलेला जो पासवर्ड असेल नवीन पासवर्ड तो इथं भरून घ्यायचा आहे. पासवर्ड भरून घेतल्यानंतर खाली आपल्याला ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला पाहायला मिळेल. आपली स्वतःची प्रोफाईल या ठिकाणी पाहू शकता. तीन कर्सरवरती क्लिक केल्यानंतर आपलं नाव या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणाहून आपल्याला पुढची प्रोसेस करायला सुरुवात करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला वरचा जो सर्च बार दिसत आहे, search your name in electoral roll, म्हणजे आपली पावती सर्च करण्यासाठी आपलं मतदान कार्ड निघालेलं आहे का हे हे जर आपल्याला सर्च करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला या वरच्या सर्च बारमध्ये एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं पाहू शकता आपल्या पुढं आपलं नाव सर्च करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन आपले आपल्याला आलेले पाहायला मिळतील. याच्यामध्ये सर्च मोबाईल, मोबाईलवरून सर्च करू शकता, क्यू आर कोड असेल तर त्याच्यावरून आपण स्कॅन करून सर्च करू शकता, किंवा आपली डिटेल टाकून नाव गाव वगैरे टाकून त्या त्या ठिकाणी सुद्धा सर्च करू शकता, किंवा आपलं इपिक नंबर म्हणजे मतदान कार्ड नंबर असेल ते सुद्धा टाकून तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. म्हणजे आपल्या वॉर्ड कोणता आहे, आपली स्लिप कशा पद्धतीने आहे ते सुद्धा चेक करू शकता. परंतु आपला मोबाईल नंबर असल्यामुळे आपण मोबाईल थ्रू जाणार आहोत. मोबाईल नंबर आणि पासवर्ड आपल्याला माहीत आहे, मोबाईल नंबर माहीत आहे, त्याच्यामुळे मोबाईलवरती क्लिक करून आपण खाली आता आपला राज्य जे आहे ते सिलेक्ट करणार आहे. महाराष्ट्र राज्य आपण सिलेक्ट केलेलं आहे. खाली आपला मोबाईल नंबर जो आहे जो आपल्या मतदान कार्डला लिंक आहे त्याच्यावरती आपण तो भरायचा आहे आणि त्याच्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर खाली पाहू शकता आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी गेलेला आहे. ओ टी पी या ठिकाणी येईल. इथं पाहू शकता आपला ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी आपल्या खालच्या कॉलममध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण कॉपी पेस्ट मारतोय. O T O T P आपण या ठिकाणी कॉपी पेस्ट झालेला आहे. खाली सर्च बार दिसत आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करून आपलं नाव या ठिकाणी सर्च करायचं आहे. सर्चवरती केल्यानंतर इथं पाहू शकता आपले संपूर्ण डिटेल, मतदान कार्डचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी आलेली पाहायला मिळेल. याच्यामध्ये नाव आहे, वय आहे, वडिलांचं नाव, आपलं मतदारसंघात आपला मतदारसंघ कोणता आहे, संपूर्ण डिटेल या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळेल. या पद्धतीने मित्रांनो आपली संपूर्ण डिटेल आपण चेक करायची आहे. तुमचं जर नवीन कार्ड काढलं असेल तर या पद्धतीने तुम्हाला स्लिप पाहायला मिळणार आहे. जरी तुमच्याजवळ मतदान कार्ड नंबर नसेल तरी तुम्ही मोबाईल थ्रू सुद्धा आपली संपूर्ण डिटेल पाहू शकता. तर या पद्धतीने मित्रांनो ही संपूर्ण डिटेल असणार आहे. जर तुमच्याजवळ मतदान कार्ड नसेल तर तुम्ही ही पावती घेऊन सुद्धा मतदान करण्यासाठी जाऊ शकता. तर ही मित्रांनो चालू घडलेली एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नवीन कार्ड काढलेल्या लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती ही माहिती नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना मतदान करताना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. तर मित्रांनो आजच्यासाठी येथेच थांबतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.